माहूर तालुक्यातील मौजे शेकापूर येथे 15/2/2025 रोजी पारंपरिक पद्धतीने संत श्री सेवालाल महाराज यांची जयंतीची जय्यत तयारी. श्री सेवालाल महाराज यांच्या जयंतीकरिता वर्गणी जे कोणाला द्यायची आहे त्यांनी गावातील नायक अर्जुन चव्हाण यांच्याकडे द्यावे ही गावातील मंडळातर्फे विनंती करण्यात आली आहे. बघूया गावकऱ्यांची प्रतिक्रिया.
नमस्कार, मी विवेक गणेश राठोड, नव तरुण सेवालाल मंडळ सदस्य. आम्ही शेकापूर या गावात पारंपरिक पद्धतीने सेवालाल जयंती साजरी करण्याचे आयोजन केले आहे. विशेष म्हणजे 15 फेब्रुवारी रोजी किनवट माहूर उपविभागीय पोलीस अधिकारी श्री शिंगारे साहेब यांच्या हस्ते सेवालाल महाराजांच्या प्रतिमेला हार अर्पण करून पूजा अर्चना करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून पोलीस निरीक्षक शिवप्रकाश मुळे राहणार आहे. तसेच आभार प्रदर्शनासाठी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद नांदेड जिल्हा अध्यक्ष श्री सुनीलभाऊ बहिरे पाटील प्रामुख्याने उपस्थित राहणार आहे. आणि यांचे सूत्रसंचालन हे भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे नांदेड जिल्हा अध्यक्ष विनोदभाऊ भारती हे करणार आहेत.